छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं 95% काम पूर्ण झालंय. 1 मे रोजी अनावरण करण्याच्या हालचाली सुरू आहेत. शिल्पकार अनिल सुतार यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. Malvan राजकोटमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम 95% पूर्ण झालंय. राम सुतार क्रिएशन आर्ट यांच्यातर्फे त्यांचे सुपुत्र अनिल सुतार यांच्या देखरेखीखाली छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला जातोय.
हा पुतळा आहे तो जवळजवळ काम पूर्ण झालेलं आहे. किती टक्के काम पूर्ण झालंय आणि केव्हापर्यंत ह्याची पूर्ण काम पूर्ण होईल?
21-22 तारखेपर्यंत पूर्ण कंप्लीट होऊन जाईल. स्कॅफोल्डिंग पण निघून जाईल आणि 1 तारखेचा प्रोग्राम आहे इथे उद्घाटनाचा, तर तो 1 तारखेला नक्कीच होईल. ब्रॉन्झचा जो पुतळा आहे शिवाजी महाराजांचा, तो जो बेस आहे पेडेस्टल, त्याच्याहून डोक्यापर्यंत 60 फूट आहे आणि तलवारीपर्यंत 83 फीट आहे आणि खालचा चबुतरा जो आहे तो 10 फुटाचा आहे. म्हणजे खालच्या जमिनीपासून बघितलं तर 93 फीट उंच तो तलवारीच्या टोकीपर्यंत आहे. आणि हा ब्रॉन्झ C903 metal आहे, ज्याच्यामध्ये 88% कॉपर असतं, 8% टिन असतं, 4% झिंक असतं. या ब्रॉन्झपासून बनलेला आहे. जो आपण सरदार पटेलचा जो स्टॅच्यू केला त्याच्यामध्ये हेच मटेरियल वापरलं गेलं. ब्रॉन्झ म्हणजे तसं हजारो वर्ष टिकतं, स्टेनलेस स्टील पण हजारो वर्ष टिकतं ज्या टाईपचं स्टील वापरलं आहे. तर याच्यामध्ये काही दोष येणार नाही. तसा हवेमुळे जे असतं, जेवढं प्रेशर असतं त्याच्या हिशोबाने पूर्ण विंड टनल टेस्ट करून हे पूर्ण तयार केले गेलं आहे. ते सगळे टेस्टिंग पण झालेलं आहे आणि IITच्या लोकांनी सुद्धा त्याला अप्रुव्हल दिलंय. मागच्या आठवड्यात ते येऊन गेले इथे.
सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, राजकोट, सिंधुदुर्ग.
त्यामुळे मालवणमधील या पुतळ्याचं आता 95% काम पूर्ण झालंय. त्यामुळे 1 मे रोजी या पुतळ्याचं अनावरण करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत.